आज अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया द्वारा आयोजित आरक्षण संवाद महासभा आणि या आरक्षण संवाद महासभेचे अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित मंचावर सर्व प्रमुख अतिथी, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांना या समाजाविषयी किंवा या मुद्द्याविषयी तळमळ आहे असे आपल्या दोन्ही जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यातून आलेले संपूर्ण माझे समाज बांधव. तर अखिल ढिवर समाज विकास समिती हे दोन हजार एकवीसपासून स्थापन झालेली आहे आणि ती आपल्या गतीनं प्रवास करत आहे. आम्ही या संपूर्ण प्रक्रियेपासून अनभिज्ञच होतो, पण आमच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये माननीय जनार्दनजी नागपुरे साहेब आहेत, ते आता सेवानिवृत्त झाले. त्यांनी सहज एक ग्रुप स्थापन केला आणि त्या ग्रुपवर काही मेसेज टाकलेले होते. तर त्या या अखिल ढिवर विकास समितीच्या जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे काही मेसेज त्या ठिकाणी आले होते तर ते मला थोडेसे पटले, म्हणून मी त्यांना सहज एक मेसेज टाकला की सर, आम्हाला याच्यामध्ये काम करायची इच्छा आहे, तुम्ही एखादी बैठक लावा. त्यांनी लगेच अर्जुनी मोरगावला तीन चार दिवसात बैठक लावली. त्या बैठकीमध्ये आम्ही सात आठ लोक होतो आणि त्या सात आठ लोकांमध्ये चर्चा करून आम्ही त्या कामाला सुरुवात केली. जास्त काही कालावधी झालेला नाही आहे, तीन चार महिने झालेले आहे. तर एक पाच सहा लोकांची आम्ही टीम बनवली आणि त्या टीमच्या माध्यमातून मग ज्या ज्या गावात शक्य होईल असे सात ते आठ गावामध्ये आम्ही अखिल ढिवर समाज विकास समितीची स्थापना केलेली आहे. पण अद्याप आमच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याची कार्यकारिणी गठीत व्हायची आहे. आता आमचा मुद्दा असा येते की आम्ही ज्या टीममध्ये चार जण आहोत ते चारही जिल्हा परिषद शिक्षक आहोत आणि त्याच्यामुळे आमच्याकडे वेळेचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण जवळपास दिवाळीपासून आमचे तालुका टुर्नामेंट, त्याच्यानंतर बीटाचा टुर्नामेंट, जिल्हा टुर्नामेंट, स्नेहसंमेलन आणि आता आम्ही काल थोडेसे मोकळे झालो, त्याच्यानंतर पुन्हा गती देऊ. तर आज नागपूरला सुद्धा एक कार्यक्रम होता, भोई गौरव सन्मान सोहळा. तर त्या कार्यक्रमाला आम्ही जाणार होतो, तयारी पण केली होती, पण दोन तीन दिवसाच्या पहिले माननीय केवट सरांचा फोन आला की आम्ही असा असा एक कार्यक्रम घेत आहोत. तर म्हणलं हा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यामुळे इकडं आपण गेलं पाहिजे. आता आपण थोडंसं याच्यावर बोलू की आरक्षण संवाद जे आहे तर याचा आम्हाला काही असा खूप डिटेलमध्ये अभ्यास नाही आहे. ज्या काही पी डी एफ किंवा जे काही साहित्य आपल्याला मिळालेलं आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, माननीय केवट सरांच्या माध्यमातून, तर ते थोडं बहुत आम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहीत झालेल्या आहेत. पण हे व्यापक व्हावं बा असं आम्हाला कुठून तरी वाटते आणि ते प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता हे पोहोचण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागतील.
जास्तीत जास्त जे शिकलेले लोक आहेत किंवा जे इंटरेस्टेड आहेत त्यांना हेरून प्रवाहात आणून ती चळवळ थोडीशी व्यापक कशी करता येईल आणि लोकांना याचं महत्त्व कसं पटेल हे सांगावं लागेल, कारण चांगल्या गोष्टी लोकांना पटत नाही. आत्ताच आम्ही आलो तर या पिंपळगावजवळ एक पट आहे, म्हणजे सुरू आहे पट, त्या पटाला कोणी बोलवत नाही, तिथं लोक भरपूर येतात, कारण त्यांचा तिथं इंटरेस्ट असतो. किंवा एखादा तमाशाचा कार्यक्रम असेल, नाटकाचा कार्यक्रम असेल तर तिथं बिना बोलवल्याने लोक जातात. पण जेव्हा बुद्धिजीवी लोकांचा एखादं काम असेल तर तिथं लोक यायला घाबरतात किंवा येत नाही, तिथं आपला इंटरेस्ट नाही अशा पद्धतीने ते लोक विचार करतात. तर सर्वप्रथम आपण इथं भंडाऱ्यामध्ये वेगानं काम सुरू आहे, पण त्या मानाने आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये वेग अद्याप पकडायचा आहे. तो पकडण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला वेग वाढवावा लागेल असं मला वाटते. आणि केवट सरांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी हा महत्त्वाचा विषय हाताळला. दुधपचारे सरांनी याच्यावर सविस्तर असं सखोल अभ्यास करून तो समाजापुढे मांडला, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हा व्यापक करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन याला जास्तीत जास्त गती मिळाली पाहिजे, कारण जोपर्यंत आपल्याला ते मिळणार नाही तोपर्यंत आपला विकासच होऊ शकत नाही. कारण आपल्याला जो एन टी बचा आरक्षण दिलेला आहे हा नसल्यासारखाच आहे, तो कोणत्याच कामाचा नाही आहे, कारण आपल्याला त्याच्यात राजकीय आरक्षण नाही आहे कुठलाच. त्याच्यानंतर त्याच्यात कॉम्पिटिशनची तुलना केली तर ओबीसीच्या बरोबर त्याचं कॉम्पिटिशन आहे. आताही जर ते कोणी तुम्ही नीटचं कॉम्पिटिशन करा किंवा जे डबल ईचं करा तर जेवढ्या ओबीसीच्या मुलांना लागतात गुण तेवढेच आपल्याला एन टीच्या मुलांना घ्यावं लागतं, तेव्हा तो टिकतो. म्हणजे याचा अर्थ काय, एन टी बीचं आरक्षण असूनही आपल्याला तो नसल्यासारखाच आहे, फक्त एक दोन मुद्दे सोडले तर. तर त्याच्यामुळे एस सीचं आरक्षण आपल्याला जर कायद्यानुसार किंवा चळवळीच्या माध्यमातून जर लवकरात लवकर मिळाले आणि याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले तर समाजाचा नक्कीच त्या माध्यमातून विकास होईल असं मला या ठिकाणी बोलावं असं वाटते. आणि जे जे आमचे मार्गदर्शक किंवा या चळवळीशी जुळलेले संपूर्ण ज्येष्ठ मंडळी आहेत ते जसे जसे सांगतील किंवा ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला गरज असेल तर अर्जुनी मोरगावची टीम नेहमी त्याच्या सदैव पाठीशी राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद कोल्हे कोल्हे सर. आपण सामाजिक ज्या सामाजिक लढ्यामध्ये जे कार्य आपण कराल ते यशस्वी कराल असं वाटतंय आपल्या बोलण्यामधून. त्यानंतर मी पाचारण करतो आहे माननीय दिगंबरजी चाचेरे सर, आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे.